हे याला रसोडे म्हणतात, कोणी याला कुंदे म्हणतात आणि हे राजस्थानमध्ये जास्त प्रमाणात याचं लोणचं खाल्लं जातं. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रात पण खाल्लं जातं. हिंदी साईडला लोकं जास्त बनवतात आणि खातात पण, तशी मराठी लोकं पण बनवतात. तर हे आहे कुंदे. हे मी सगळे याचे डंठल होते ते सगळे काढून टाकले, झुक्यामध्ये असतात हे, आणि याला धुवून टाकलेलं आहे चांगलं. तर हे मी चार किलो घेतलेले आहे, दोन किलो या गंजात टाकलेले आहे मी धुवून आणि त्याचे सगळे काढून टाकले आणि त्याला उकळी येऊ दिली. उकळी आल्यानंतर ते चांगल्यापैकी शिजल्यासारखे झालेले आहे, पन्नास पर्सेंट शिजल्यासारखं. ठीक आहे. याच्यात हळद टाकलं होतं मी, मीठ टाकलेलं होतं आणि त्याला चांगलं शिजू दिलं. आता याला मी एका परड्यावर टाकते आहे सगळे चांगल्या पद्धतीने वाळवण्यासाठी, म्हणजे हे वाळून जातील आणि वाळवल्यानंतरच याचे आपण हे खालचे आहे हे खालचा भाग हा सगळा आपण काढणार आहे. तर तुम्हाला मी दाखवत आहे बघ. हे बघा, आता याच्यामध्ये हे टाकत आहे. याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकलेली आहे. तर हे बघा, मी सोप टाकत आहे एवढी. ठीक आहे, एकसारख्याच वाट्या आहे सगळ्या, फक्त एकच वाटी मोठी आहे. ही सोप आहे सेम. याला थोडं मी भाजून घेते, जास्त काळवट होतपर्यंत नाही भाजायचं, वास येतो, कडसर मारतो मग. त्यानंतर ही मोहरी पण टाकत आहे, याला पण थोडं भाजून घ्यायचं. त्यानंतर ही मेथी आहे, दाणे. ठीक आहे, तडतड करायला लागलेला आहे बघा, आवाज येतो असेल. त्यानंतर हा ओवा आहे, अजवाईन.
त्यानंतर हे जिरं आहे. हे सगळं मी अंदाजाने घेतलेलं आहे. हां, तसं तर म्हटलं मेजरमेंटने घेतात लोक, पण मला अंदाजाने जमून जातं. बघा आवाज येतो आहे मोहरी सुटल्याचा. आणि हे काळे मिरी स्लो करून टाकलेलं आहे मी. हे याच्यासाठी घेता इतकं गरम करून, याच्यामध्ये थोडं नमीपणा नको असायला पाहिजे, थंडपणा नको असायला पाहिजे, म्हणून हे सगळं रोस्ट करून घेत आहे. खमंग असा वास सुटलेला आहे याला. याच्यामध्ये एक कलोंजीचा प्रकार पण टाकावा लागतो. मग मी दाखवते तुम्हाला कलोंजी पण. एक कलोंजीचा प्रकार असतो, काळपट असतो ही, तर ही नंतर टाकावी लागते. ठीक आहे, झालं, हे भाजून झालेलं आहे. खूप जास्त नाही करायचं, नाही तर काळवटतं आणि मग ते कडसळ मारतं. याला थोडं म्हणजे काय दरबड गडबड असं मिक्सरच्या पॉटमध्ये वाटून घेणार आहे. याच्यामध्ये मी थोडं मिरच्या पण वाटून घेतलेल्या आहे. हे बघा, तळून घेतलेलं होतं मिरच्या, म्हणजे थोडंसं तेल टाकलेलं होतं, जास्त तळले बिळलेलं नव्हतं. ते थंड होऊ देते थोडंसं. ही अर्धा किलो मोहरीची डाळ आहे आणि याला थोडीशी भाजून घेत आहे. लाल बिल नाही होऊ द्यायचं, काळपट पण नाही होऊ द्यायचं, फक्त थोडंसं भाजून घ्यायचं बस. ठीक आहे, नाही तर तुम्ही खूप भाजाल तर ही काळपट होऊन जाते, मग ती चांगली नाही वाटत, कलर पण नाही येत. आणि ही आहे कलोंजी, याला पण आपण याच्यात थोडंसं गरम करून घेऊया आणि चालवत राहायचं, कारण ही लागून जाते मग ना. तर तुम्ही म्हणाल एवढ्या मोठ्या भांड्यात कसं काय भाजत आहे, तर हे याच्यातच मी मिक्स करणार आहे, कारण जास्त आहे, आंबे पण आहे आणि कोणी त्याच्यामध्ये आंबा किसून टाकतात, कोणी आंब्याच्या फोडी टाकतात, कोणी आमचूर टाकतात त्याच्यामध्ये, पण नाही, मी आंब्याचे लोणच्याचे आंबेच टाकते त्याच्यामध्ये, कैरी, आणि मला तेच आवडतं, कारण लोणचं म्हणून पण खाता येतं ते कैरी असले की. हे असं असं हलवत राहायचं थोडंसं. तर बघा मैत्रिणींनो, हे इथे भाजत आहे. ठीक आहे, याच्यामध्ये हे मेथी दाणे थोडीसे टाकून देते, याला पण रोस्ट करून घेते. त्यात तर आपण टाकलेलंच आहे वाटण्यासाठी, पण यातच पण टाकत आहे, कारण याच्याने थोडंसं चांगलं वाटतं चवीला. गरम आहे म्हणून त्याच्यात टाकलेलं आहे. तर झालेला आहे आपला पूर्णपणे मसाला तयार. हे तोपर्यंत गरम आहे, हे थंड होते तोपर्यंत, आणि मग लगेच तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने मिक्स करते तर. ठीक आहे, बघा तोपर्यंत मी हा मसाला आहे हे सगळं वाटून घेते. हे थंड झालेलं आहे आता, याला बऱ्यापैकी वाटून घेते. म्हणजे दरभडं वाटायचं, असं खूप नाही वाटायचं, बारीक चिकन नाही करायचं याला. तर मी हे वाटून घेतल्यानंतर तुम्हाला दाखवते. हे सरसोचं ऑइल आहे, सरसोचं तेल आहे, हे गरम करायला ठेवते आहे. जास्त गरम नाही होऊ द्यायचं, पण होऊ द्यायचं थोडं गरम. एक लिटर आहे पूर्ण, हे लागेलच एवढं, कारण मसाला पण जास्त आहे. आमच्या इथे मसाला जास्त खातात. तोपर्यंत हे बऱ्या हे तोपर्यंत हे बऱ्यापैकी गरम होऊन जातं. हे गरम होत आहे, ठीक आहे. तोपर्यंत याला गरम होऊ देते. हे वाटून झालेलं आहे. इकडे तेल गरम होत आहे आपलं, तोपर्यंत हे थंड झालेलं आहे. याची आपण कॅप काढून घेऊया. हे बघा, कॅप काढायचं, एवढ्या सगळ्यांची कॅप काढून घेऊ. तिकडे तेल गरम झालं की मग त्याच्यामध्ये सगळं मिक्स करायला बरं होतं. तोपर्यंत हे थंडगार झालेले आहे मस्तपैकी. कॅप आधी काढून नाही घ्यायचे, आधी काढले कॅप तर काय होतं ना, याच्यामध्ये ते पाणी जातं आणि मग ते लोणचं म्हणजे ओलसर होण्याचे चान्सेस असतात. हे फक्त लोणचं माहिती आहे तुम्हाला, खाण्यासाठी चार आठ दिवसात तयार होऊन जाते हे लोणचं, इतक्या झटपट होऊन जाते. आणि तुम्हाला जर फणसचं लोणचं पण बघायचं असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगाल की हो आम्हाला फणस आणि आंब्याचं लोणचं बघायचं आहे. लसणचं लोणचं पण खूप सुंदर बनवता येतं आपल्याला. यामध्ये काही लोक लसण पण टाकतात, पण मी नाही टाकत.
फणसच्या लोणचामध्ये लसण टाकते मी. तरी हिंदी साईड लोक जास्त प्रमाणात बनवतात. तर बघा याच्यात पूर्णपणे पाणी सोकून गेलेलं आहे, एकदम तेल गरम झालेलं आहे. आता हे त्याच्यामध्ये टाकेल. ठीक आहे, मी तुम्हाला दाखवते आता अंदाजाने किती टाकता येतं ते. बाकी मी असेच वाळत ठेवणार आहे याच्यात परड्यातच. ठीक आहे, झालं होते एवढे एवढे मी फन्नासमध्ये उद्याला टाकेल. उद्या फणसचं लोणचं बनवू आपण, तर उद्याला टाकेल मी हे. याला असंच वाळत ठेवते, काही नाही होत, वाळत ठेवल्याने खराब नाही होणार. आणि जर असेच ठेवले तर बुरशी लागून जाते याला, पण एका दिवसात नाही लागत म्हणा, बऱ्यापैकी दोन तीन दिवस जर तसेच राहिले तर लागतं. आता हे वाळत ठेवून दिलं असंच. ठीक आहे, आंबाट. <laughs> चला तुम्ही तुम्हाला दाखवते आता. आपलं हे पण झालेलं आहे. हे बघा, हे सगळ्याची कॅप काढून टाकली. हे खराब आहे, काळपट आहे, हे फेकण्याच्या कामाचे झाले ते. आता मी तुम्हाला सगळं खाली दाखवते बाबा, माझे पाय दुखले. हे बघा, मोहरीची डाळ आहे, कलौंजी आहे प्लस. हां, हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. तुम्हाला तुम्हाला दाखवून देते आता सगळं एका एका वेळेला सगळं मटेरियल. तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सगळं दिसेलच, याच व्हिडिओमध्ये दिसेल आधी. याच्यामध्ये आहे मेथी, याच्यामध्ये मेथी, सोप, मोहरी, मोहरी हा काळी मोहरी, आणि काय आहे मेथी, ओवा, जिरं, हे सगळं याच्यामध्ये आहे. ठीक आहे, याला मी दरभडलं असं भरभर भरभरलं म्हणजे काय म्हणतात तुम्ही त्याला, <laughs> दरभड असं वाटून टाकलेलं आहे मिक्सरमध्ये, जास्त बारीक चिकणं केलेलं नाही आहे. त्यात हे मिरची, लाल मिरची आहे, एकदम तिखट, तिखट नाही आहे, फिक्की आहे, पण याला मी थोडंसं भाजून घेतलं तेलामध्ये आणि मग याला वाटून टाकलं. ठीक आहे, आता मी सगळं टाकताना तुम्हाला दाखवते.
यात मी हळद टाकणार नाही आहे. का बरं नाही टाकणार आहे? कारण याला पण आपण हळद लावलेली आहे, हळद मीठ याला पण लावलेलं आहे, हळद मीठ याला पण लावलेलं आहे. मग पिवळं लोणचं नको आहे मला, मला नाही आवडत पिवळं लोणचं, मला लाल लाल लोणचं आवडतं. तर तुम्हाला दाखवते आता तिखट किती टाकते तर सगळं प्रमाणाने काम राहते.
किलोनी किलोनी.
हां, हे बघा, हे तिखट आहे, इतकं तिखट टाकत आहे. ठीक आहे, आता मीठ पण दाखवून देते तुम्हाला. हो ले, तर हे तिखट एवढं घेतलं मी, याच्याच साईडला मी मीठ पण दाखवते तुम्हाला किती घेते आहे. खूप तिखट नाही आहे, हे मीडियम आहे, कारण थोडं चटपटच लोणचं चांगलं वाटतं. मला वाटतं थोडं कमी करून घेते मी, थोडं कमी करून घेते बस. आणि हे गायछाप मीठ आहे, मी गायछापच वापरते. चला, एवढं ठीक आहे. मिठाचं प्रमाण थोडं जास्तच लागतं याच्यामध्ये. ठीक आहे, एवढं मीठ आहे. आता हे याच्यामध्ये काय काय टाकलं हे सगळं तुम्हाला दिसूनच गेलेलं आहे. आता हे त्याच्यातच टाकते परत मी. ठीक आहे, हे काही पण गरम नाही आहे याच्यातलं, सगळं थंड झालेलं आहे आणि तेल थोडं कोमट आहे. बघू हिंग, हे हिंग आहे आणि हे खूप तेज हिंग आहे, म्हणजे वास याला भरपूर आहे असं हिंग आहे हा, महागही तेवढंच आहे. तर हे मी थोडंसंच टाकते आहे. हे बाया तेलातच सोडते, बाई तेल कोमटच आहे अजून वरती येत आहे. ठीक आहे, बस झालं. हे सगळं मटेरियल मिक्स झालं. आता यामध्ये हे पण टाकते आहे. हे बघा, हे मावत नाही आता हे. ठीक आहे. याच्यामध्ये हे आता सगळं मिक्स करून घेणार आहे. तेल पण याच्यातच सोडते. कोमट तेल आहे हां, आताही कोमटच आहे. ठीक आहे. खूप गरम नाही आहे, कोमट आहे. त्यामध्ये हे आंबे पण टाकून देत आहे आणि याला बऱ्यापैकी फिरवून घेणार आहे. सगळं मिक्स झाल्यानंतर दाखवते मी तुम्हाला कलर. तर चला बघू नंतर. आता या पद्धतीने लोणचं झालेलं आहे. आता हे कंटेनरमध्ये भरून ठेवत आहे. का कंटेनरमध्ये भरते? कोणी चिनी मातीच्या भरणीमध्ये भरतात, कोणी काचेच्या भरणीमध्ये भरतात. तर मला हे वाटायचं आहे, म्हणजे एक लहान मुलगी घेऊन जाईल, मोठी मुलगी काही घेऊन जाईल असं वाटायचं आहे. तर त्या भरणीतून पूर्णपणे निघणार नाही आणि मिक्स करता येणार नाही मला. हे तसं पूर्णपणे मिक्स झालेलं आहे. तर मी आता याच्यामध्ये डाउनलोड करते आपल्या भाषेमध्ये. ठीक आहे. पडेल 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 पडेल. आता आणि याला पक्क मस्त हे वाळलेलं आहे, स्वच्छ आहे, धुतलेलं आहे, सगळं ठीकठाक आहे एकदम. मोठ्या भांड्यात याच्यासाठी की मूर्त आहे. आणि तेल बिल आता याच्यात काहीच टाकावं लागणार नाही मला. दोन बॉटल तेल लागलं म्हणजे चार किलो रसोडे आणि एक किलोच्या जवळजवळ झाले आंबे. पाच किलोच्या याला दोन किलो ऑइल लागलं मला. ऑइल थोडंसं जास्तच टाकावं लागतं याच्यामध्ये. आणि यातलं ऑइल उरलेलं दुसऱ्या लोणच्यामध्ये पण टाकता येतं आपल्याला, पण ते केव्हा पुढल्या वर्षी. आता यालाच भरपूर तेल लागतं, नाहीतर मग काय होतं, लोणचं वर्षाभर वर्षावर फुली पकडल्या जाते. तर मी हे पूर्ण टाकल्यानंतर तुम्हाला एकदा दाखवून घेईल. तर चला मग शेवटच्या क्षणी बघून घ्या आता हे. मग मी पण झोपते, तुम्ही पण झोपा. मस्त झालेलं आहे. ठीक आहे, चला.